नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Konkanputra Mahesh adsule. तर मंडळीमध्ये बरोचसो ब्रेक झालो आपलो, कुठलो व्हिडिओ यूट्यूबला इलो नाही. तर आज खूप दिवसांनी एक व्हिडिओ घेऊन येत आहे तुमच्यासाठी. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघताय आज आपण इलो वेंगुर्लामध्ये, साईटचं काम चालू होतं वेंगुर्लामध्ये पेवर ब्लॉक आणि पार्किंग टाईल्स. व्हिडिओमध्ये बघू शकताय पार्किंग टाईल्स बसून झालेले होते आणि पेवर ब्लॉकचं काम स्टार्ट केलेलं आपण. तर ह्या असा वेंगुर्ला सकाळी सकाळी आज वेंगुर्ल्यामध्ये इलो आणि काम स्टार्ट केला पेवर ब्लॉकचा. अर्धा भाग पेवर ब्लॉक फिटिंग करून झालेले होते आणि अर्ध्या भागात ग्रीट आपण पसरवून घेतलेली. इकडे थोडासा लेवलचा डिफरन्स होतो, त्यामुळे कॉन्क्रीट पण करून घेत होतो. तर पेवर ब्लॉकमध्ये काम व्यवस्थित करूचा लागतं मित्रांनो, लेवल वगैरे सगळं करून, नाहीतर थोडी जरी गडबड राहिली, कारण खाली आपण कॉन्क्रीट वगैरे बाइंडिंग मटेरियल काय वापरत नसतो, डायरेक्ट लॉकिंग सिस्टीमने आपण करत असतो, त्यामुळे पेवर ब्लॉकचं काम व्यवस्थित होणं गरजेचं असतं. त्यानंतर आपला गेटचं पण थोडा काम करूचा होता, कारण पेवर ब्लॉकची हाईट वाढल्यामुळे गेट खालून उघडत नव्हतो, अडकत होतो, त्यामुळे गेटच्यासाठी पण काका इलेले काम करू, तर गेट पण आपण काम करून घेतला. आणि वेंगुर्ल्यातला काम आटपून आपण निघालो मळगावला, आपला अजून काम चालू होता, तर मळगावसाठी जाऊन निघालो. तर वेंगुर्ला या पुलावर बघा अतिशय सुंदर आयडिया वापरून डेकोरेशन केलेला होता. म्हणजे व्हिडिओमध्ये बघू शकता, म्हणजे टाकाऊतून टिकाऊ कसा करायचा आणि अतिशय सुंदर लुक भेटत होतो. तर आपण मळगावकडे जाऊन निघालेलो. आणि आता Konkan त मित्रांनो तुमका सगळ्यांका माहितीच असतात की सध्या सीझन इलो तो काजी आणि आंबे एकदम मोहरलेले होते. व्हिडिओत बघताय रस्त्याच्या दोन्ही साईडला. आणि हा खरा मित्रांनो आपला Konkan असा, रस्त्याच्या दोन्ही साईडला झाडा वगैरे अतिशय सुंदर, आणि जाताना सुवास तर त्या मोहर जो इलेलो त्याचो अतिशय सुंदर येत होतो. तर मित्रांनो आपण फायनली मळगावमध्ये येलो. तर मळगावमध्ये आपलं कॅफे चालू आहे, तर तिथे पण कोटा फिक्सिंगचं आणि काम चालू होतं. अतिशय सुंदर कॅफे आहे बघा इथे, काही दिवसांनी चालू होईल, थोडा फिनिशिंग लेवल चालू आहे, फिनिशिंग आयटम्सचं काम. आणि इकडे साईडला पण बघू शकताय सिटिंग प्लॅटफॉर्म हा बसण्यासाठी केलेलो असा बांधकामामध्येच. आणि इकडे जे गॅप दिसतात हे कोटामध्ये, त्यामध्ये आपण रिव्हर स्टोन भरणार असो, त्याचा पण व्हिडिओ तुमका दाखवतोय. म्हणजे किती सुंदर एलिव्हेशन इथे दिसतला हे आपण तुमका समजात कंप्लीट झाल्यानंतर. तर याच्या गॅपमध्ये रिव्हर म्हणजे नदीतले जे गोटे मिळतात गुळगुळीत दगड, ते त्यात फिटिंग करूचे असत प्रॉपर. आणि इकडे पण इकडे साईडला बघा किती सुंदर सिटिंग अरेंजमेंट केलेली असा. तर ह्यो असा आपलो मळगावमधलो कॅफे आणि साईडला रोड दिसता, इथून रेल्वे स्टेशन एक 2 मिनिटाच्याच अंतरावर रेल्वे स्टेशन पण हा.
तर मंडळी ह्यो आपलं मळगावमधलो कॅफे, तर ह्या इकडे काम चालू हा. तर मंडळी ह्या सगळ्या दिवसभराचा काम आटपून रात्री आपण गेलो लक्ष्मीनारायण विद्यालय बिबवणे, आमची शाळा हायस्कूल ज्याच्यात आपण शिकलो, तिकडे जायचं कारण म्हणजे होता आज गॅदरिंग, मुलांचा स्नेहसंमेलन. तर गेलो तर कार्यक्रम चालू झालेले होते. हे काही आमच्या माजी विद्यार्थ्यांचे सत्कार वगैरे चालू होते आणि त्यानंतर कार्यक्रम वगैरे होते. अतिशय सुंदर गॅदरिंग असता. आमका तर गॅदरिंग म्हणजे जसं Konkan आत गणेश चतुर्थी असता तसा शाळेचा गॅदरिंग मुलांसाठी असता. सगळेजण वाट बघत असतात आतुरतेन. तर हे आमचे काही माजी विद्यार्थी आणि जे यांचा सहकारी आपल्याला लाभत असतं आपल्या शाळेत, त्यांचे हे सगळे सत्कार झाले. त्यानंतर बघा Dashavtari natak पण असतं गॅदरिंगला आपल्या, तर त्यांच्यासाठी गर्दी बघा बघू किती रंगत होते, मेकअप वगैरे चालू होतो त्यांचो, तर त्यांका बघू गर्दी बघा किती जमलेली. तर ह्या होता आपल्या लक्ष्मीनारायण विद्यालयाचा गॅदरिंग आणि दुकानं वगैरे पण बघू शकताय. आमच्या वेळी एवढी दुकानं नसायची, एक कुठेतरी एखाद दुसरा दुकान असायचा. आता बघा जत्रा भरल्यासारखी सगळी दुकानं आणि मुलांची मजाच झालेली आहे. तर आपल्या शाळेचा काम पण चालू आहे नवीन इमारतीचा. पाठीमागे शाळा पण दिसता तुमका, नवीन इमारत आणि जुनी इमारत. आणि हे मुलांचे कार्यक्रम चालू झालेले. आमच्या शाळेच्या गॅदरिंगला मंडळी जर बघू गेलात तर विशेष कार्यक्रम म्हणजे Dashavtari natak असता. आमच्या शाळेचा वैशिष्ट्य. त्यानंतर आमच्या शाळेत त्याची प्रार्थना अगदी सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रसिद्ध आणि त्यामुळेच आमच्या गॅदरिंगला मुलांची गाणी, अभंग गायन वगैरे सगळं असतं. या गॅदरिंगच्या दिवशी तर मुला काय हातात गावनच नाही शाळेतली, इकडून तिकडे तिकडून इकडे, सगळं आमच्या वेळात पण ताच होता. त्यामुळे गॅदरिंग म्हणजे मुलांसाठी एक विशेष पर्वणी असता. हे बघा कार्यक्रम चालू झालेले होते, अतिशय सुंदर डान्स वगैरे होते गॅदरिंगला. हे आपल्या बिबवणे हायस्कूलचा गॅदरिंग. मंडळी पुन्हा एकदा आपण हॉलमध्ये इलो जिकडे दशावतारी वगैरे रंगत होते. तर इकडे आपल्या बिबवणे गावचो आपलो रील स्टार केतन धुरी, त्याका काय सुचत होता तर तो रील्स पण करत होतो मुलांबरोबर. तो काय करतात तो बघा इकडे, त्याचे पण रील्स तुमका बघूक मिळते. अतिशय सुंदर रील्स बनवता, इंस्टाग्रामवर त्याचे रील्स तुमका बघूक मिळतील. ह्यो रुद्रांग पिंगुळकर बघा किती सुंदर रंगलो हा तो. अतिशय सुंदर काम पण दशावतारी अतिशय सुंदर करता रुद्रांग. विलनचा काम केलेले आणि गेल्या वर्षी पण सुंदर केलेले आहे, या वर्षी पण तुमका पुढे व्हिडिओमध्ये बघूक मिळा छोटीशी झलक त्याची. हे काय यांचे पद्याप चाललेले रील्सचे, जे रील्स केडी थॉट्स म्हणून त्याचा इंस्टाला पेज आहे, तिकडे पण तुम्ही बघू शकता, सुंदर रील्स बनवता. आणि हे सगळे प्रेक्षक वर्ग रील्सचे, केतनचे आमच्या फॅन्स सगळे बसलेले काय करतात आता बघूच्यासाठी. आणि इकडे हे सगळे दशावतारी रंगून बसलेले आणि Dashavtari natak फायनली चालू झाला. गणपती बघा किती सुंदर बाल गणेश असा, संगीत साथ पण अतिशय सुंदर होती. आणि विशेष म्हणजे या नाटकात सुरुवातीक आमचे दशावतारी कलाकार बच्चू कोंडूरकर यांचा केलेलं निवेदन तर ऐकून तुमच्या अंगावर नक्कीच काटो येतलो, तर आपण नक्की ऐका.
सुरप्रियाय लंबोदराय सकलाय जगद्धिताय नागाननाय श्रुती यज्ञ विभूषिताय गौरी सुताय गणनाथाय नमो नमस्ते. स्वागतम सुस्वागतम. 14 विद्या 64 कलांचा दाता ओंकार स्वरूपी गणेश याच्या चरणी नतमस्तक होऊन ब्रह्मनंदिनी वाग्देवी आई सरस्वतीचं स्तवन करून स्थानदेवता, रंगदेवता, ग्रामदेवता आणि तुम्हा जमलेल्या तमाम नाट्य रसिकांना विनम्र अभिवादन करून लक्ष्मी नारायण विद्यालय बिबवणेचे विद्यार्थी सहर्ष सादर करत आहोत महान पौराणिक दशावतारी नाट्यकला पुष्प, महान पौराणिक दशावतारी नाट्यकला पुष्प, महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाची स्थापना, महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाची स्थापना. पात्र परिचय, भूमिका आणि कलावंत गणपती दत्तप्रसाद गरुड, त्रिकूट रुद्रांग पिंगुळकर, तालजंग पार्थ हळदणकर, नारद निराज मेस्त्री, इंद्रदेव दिव्येश तळवणेकर, रंभा भूषण सावंत, राजा चंद्रसेन विष्णू बिबवणेकर, राणी चंद्रसेना आयुष जाधव, शंकर युवराज शेणई, वासंती कुणाल परब, परी दिव्येश तळवणेकर, वैशाली मयुरेश धुरी, संगीत साथ हार्मोनियम सागर जाधव, पखवाज राजेश जाधव, डान्स संगम जाधव, मार्गदर्शक रंगभूषा वेशभूषा आणि सहाय्यक अंकुश करोड, सचिन कुबल, गौरव गावकर, अक्षय कदम आणि विघ्न राजेंद्र गोंडोलकर. लक्ष्मी नारायण विद्यालय बिबवण्याचे विद्यार्थी सहर्ष सादर करत आहोत. महान पौराणिक Dashavtari natak महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाची स्थापना, महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाची स्थापना, महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाची स्थापना.
तर मंडळी, हा होता आपला लक्ष्मीनारायण विद्यालय बिबवणे हायस्कूलचा स्नेहसंमेलन आणि आपलो या आजचो ब्लॉग. भेटूया आता नवीन ब्लॉगमध्ये, पुढच्या ब्लॉगमध्ये. नक्की व्हिडिओ कसं वाटलो कमेंट करून कळवा, आवडलो तर लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम, देवाक काळजी.
मृत्यूलोकात चाललेली भक्ती भंग करण्यासाठी अवतार.